अखेर सर्वसामान्य जनतेला ज्याची अपेक्षा होती, ज्यांच्याकडून प्रत्येक जिल्ह्याची कामं अतिशय चोखदारपणे होतात, अशा मंत्र्यांची आणि आमदारांची, पालकमंत्र्यांची यादी आणि नावे झाली जाहीर. कोणते आहेत संभाव्य पालकमंत्री, मित्रांनो जाणून घेऊया. महाराष्ट्र प्रमुख जिल्ह्याचे संभाव्य पालकमंत्री ही यादी समोर आली आहे. मुंबईचे पालकमंत्री म्हणून गणेश नाईक यांच्या नावाला पसंती मिळते आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी मंगलप्रभात लोढा, ठाण्यातून एकनाथ शिंदे यांचं नाव पुढे येते. पालघरमधून प्रताप सरनाईक आणि रायगडमधून भरतशेठ गोगावले यांच्या नावाला सर्वाधिक पसंती सध्या मिळताना दिसते. आपण जर पाहिलं, भरतशेठ गोगावले हे आणि तटकरे यांच्या कन्या यांचंही नाव रायगडसाठी पुढे येतं आहे. रत्नागिरी उदय सामंत, सिंधुदुर्गसाठी प्रथमच नितेश राणेंना संधी मिळते, त्यामुळे नितेश राणे पालकमंत्री होणार आहेत. जालना अतुल सावे, संभाजीनगरचे पालकमंत्री राहिले अतुल सावे यांचंही नाव सध्या पुढे येत आहे. साताऱ्यातून शिवेंद्रराजे भोसले यांना खूप मोठी संधी पहिल्यांदा मिळते. साताऱ्यातून मोठं नाव आहे. त्यानंतर पुढची नावं येत आहेत. छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट म्हटल्याप्रमाणे त्यांना संधी मिळते. यवतमाळमधून अशोक उईके प्रथमच त्यांना संधी मिळते पालकमंत्रीपदाची. बुलढाणा आकाश फुंडकर, नांदेड संजय राठोड, शिंदेगटाचे नेते आहेत हे. परभणी मेघना बोर्डीकर यांना खूप मोठी संधी या ठिकाणी मिळताना दिसते. बीडमधून पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांचं नाव डावललं जाण्याची शक्यता इथून दिसते, कारण की बीडमधून धनंजय मुंडे आतापर्यंत पालकमंत्री होते, परंतु आता मात्र सध्या चाललेल्या देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडे यांचं नाव खूप मोठ्या पिछाडीवरती गेलं दिसतंय. त्यानंतर लातूरमधून बाबासाहेब पाटील हे प्रथमच लातूरचे पालकमंत्री होतील असे सध्या या संभाव्य नावावरून आपणास दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या या प्रमुख नेत्यांना पुन्हा आपल्या जिल्हावार संधी मिळताना दिसत आहेत. मात्र राष्ट्रवादीमध्ये खूप मोठे बदल सध्या होताना दिसत आहेत. त्यानंतर हिंगोलीमधून आपण जर पाहिलं तर हिंगोलीमधून माधुरी मिसाळ यांचं नाव पुढे येतं आहे. नाशिकमधून माणिकराव कोकाटे यांच्या नावाला प्रथम प्राधान्य दिलं जात आहे. नंदुरबारमधून जयकुमार रावल यांचं देखील नाव अगदी खूप मोठ्या पुढे आहे. धुळ्यातून जयकुमार रावल, जळगावमधून पुन्हा एकदा गुलाबराव पाटलांना संधी मिळते. शिंदेगटाचे नेते गुलाबराव पाटील यांना संधी दिली जाते. अहिल्यादेवी नगर राधाकृष्ण विखे पाटील, पुन्हा एकदा नगरचे पालकमंत्रीमधून राधाकृष्ण विखे पाटलांना संधी मिळताना दिसते. त्यानंतर नागपूरमधून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना संधी खूप मोठ्या प्रमाणात इथून मिळते, कारण की नागपूर हे देशाचं केंद्रस्थानी असलेलं ठिकाण आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं या ठिकाणी खूप मोठं प्राबल्य आहे या भागातून, त्यामुळे बावनकुळेंना या भागातून संधी दिली जाण्याची शक्यता सध्या खूप मोठ्या स्तरावरती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे ही महत्त्वाची यादी सध्या आपल्या हाती लागली. या भागात आपण जर पाहिलं तर अजित पवारांना 2 ते 3 जागीच पालकमंत्रीपद मिळाले. शिंदेगटाला देखील 4 ते 5 ठिकाणीच स्थान मिळाले. इतरत्र मात्र भाजपचा या ठिकाणी बोलबाला आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.